नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र च्या चॅनल मध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक छोटा पुढारी सहर्ष सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तर स्वागत आहेच मित्रांनो, पण आपला महाराष्ट्र म्हणजे आता कसं आहे ना, महाराष्ट्रात लय राजकारण चालू आहे, लय आता दिवस कमी चालू आहेत, म्हणून म्हणलं डायरेक्ट आपला महाराष्ट्र पासूनच आज सुरुवात करावं. आणि आज खरं तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या प्रवक्त्या तसेच जयश्रीताई शेळके आज स्टार प्रचारक म्हणून किशोर भाऊंच्या प्रचाराला आलेले आहेत. आणि आता बघूया महाराष्ट्राचं नव्हे तर मेहकरचं वातावरण एकदम हलकं फुलकं झालंय आणि पेटलेलं सुद्धा काय. तर ताईंना विचारूया नेमकं, ताई तुम्ही स्टार प्रचारक म्हणून आहात, काय आव्हान करताय जनतेला?
अ, मी आपल्या माध्यमातून मेहकर नगरपालिकेतील अ, सर्व मतदारांना, सर्व जनतेला आवाहन करेल की मेहकर नगरपालिकेची ही निवडणूक आहे आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना या निवडणुकीमध्ये आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार किशोरभाऊ गारोळे ही निवडणूक लढवित आहे आणि त्याचबरोबर सर्व प्रभागांमध्ये आमचे सगळे अ, मशाल या चिन्हावर अ, अनेक उमेदवार निवडणूक लढवित आहेत.
हा हा
मी आपल्या माध्यमातून आवाहन करेल की ही निवडणूक ही अत्यंत महत्वाची निवडणूक आहे.
हा
या नवी- निवडणुकीमध्ये जर आपण योग्य निर्णय घेतला नाही तर मतदारांना पुढचे पाच वर्ष पश्चाताप करायची वेळ येऊ शकते आणि म्हणून आपलं मत देत असताना आपल्यामधला सर्वसामान्यांमधला एक माणूस, ते म्हणजे आमचे किशोरभाऊ गारोळे यांना आपलं मत दिलं पाहिजे.
हा
मेहकर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपले उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मशाल या चिन्हावर निवडणूक लढवित असलेले आपले सर्वसामान्यांचे उमेदवार किशोरभाऊ गारोळे यांच्या मशाल या चिन्हासमोरील तसेच सर्व उमेदवारांच्या मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सगळ्या मेहकरवासियांनी जास्तीत जास्त मताधिक्याने किशोर भाऊंना नगराध्यक्ष पदासाठी आणि सर्व उमेदवारांना त्या त्या नगर न- प्रभागामधून नगरसेवक पदासाठी निवडून द्यावं ही विनंती मी आपल्या सगळ्यांना करते.
नक्कीच ताई, शेवटचा एक प्रश्न विचारतो, आज कुठे कुठे दौरा आहे आणि कसं काय तुमचं नियोजन आहे कार्यक्रमाचं?
आज मेहकर नगर परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या प्रभाग एक मध्ये आम्ही प्रचार रॅली केली आणि त्यानंतर आता प्रभाग बारा मध्ये आम्ही प्रचार रॅली करत आहोत. संपूर्ण मेहकर शहरामध्ये अ, शिवसेनामय उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचं वातावरण आहे, मशालीचं वातावरण आहे आणि मला निश्चितच ठाम विश्वास आहे की ज्या पद्धतीने मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार आदरणीय सिद्धार्थजी खरात साहेब यांची मशाल पेटली, त्याच पद्धतीने त्यांच्या नेतृत्वामध्ये आज या ठिकाणी मेहकर नगर परिषदेमध्ये सुद्धा मशाल नक्कीच पेटेल आणि किशोरभाऊ गारोळे हे नगराध्यक्ष म्हणून निवडून येतील प्रचंड मताधिक्याने.
हा हा
आमचे जास्तीत जास्त उमेदवार नक्कीच मशालीचे या ठिकाणी निवडून येतील.
क्या बात आहे. म्हणजे एकंदरीत ताईंनी सांगितलेलं आहे भाऊ, रोज राजकारणात नवीन एक एक दर दिवसाला एक नवीन ट्विस्ट आणत असतात. काल उमे काही नेत्यांनी पाठिंबा दिला, आज परत प्रचारक म्हणून आले. किशोर भाऊंचा दिवसेंदिवस चेहरा खुलतच चाललेला आहे. भाऊंकडे जाऊया. भाऊ, आज डायरेक्ट प्रचारकच आणले तुम्ही.
आता हे बघा, तुम्हाला मी बोलल्याप्रमाणे ही निवडणूक जी जनतेने हाती घेतलेली आहे आणि सर्वांना चुरस लागलेली आहे.
बरोबर.
निवडणूकमध्ये फक्त भाऊंना लीड किती याच्यावर चर्चा चालू आहे.
हा. म्हणजे आतापर्यंत किती सीट येणार निवडून ह्याच्यावर होता, आता लीड किती?
त्यामुळे
हं.
हा हा विषय, कारण ही निवडणूक अक्षरशः एकतर्फी झालेली. मी तुम्हाला काल जे बोललो त्याप्रमाणे सत्तर टक्के मतदार हा आमच्या मशाल पक्षा चिन्हासोबत आहे, पक्षासोबत आहे आणि तीस टक्के हा विरोधक त्यामध्ये बसलेले आहेत फक्त.
हं. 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 हं.
आणि हे चित्र एक आगळी वेगळी निवडणूक मेहकर शहरात तुम्हाला बघायला मिळणार आहे.
हं.
आणि ताई आज जे आल्या तर यात दुधात साखर प्रमाणे यात अजून एक पाच टक्क्याचा लीड अजून आमचा वाढलेला आहे, हे तुम्ही लक्षात घ्या.
हं. लीड वाढलाय. बर, नक्कीच. भाऊ, आता नेमकं आता दोन तीन दिवस राहिलेत, आता काय धावपळ चालू आहे, कशी काय बघताय?
नाही, धावपळ म्हणजे ही जी निवडणूक जी आहे ही उत्साही प्रमाणे जशी काही एखादी यात्रा महोत्सव असतो किंवा काही लोकांना जी घरची निवडणूक चाललेली आहे की या जनतेची वैयक्तिक किशोर गारोळे नगराध्यक्ष नसून जनतेतला प्रत्येक व्यक्ती हा स्वतःच उमेदवारी लढत आहे.
<laughs> हं. हं. हं.
याप्रमाणे ते म्हणजे सकाळी सात ते रात्री दहा पर्यंत अकरा पर्यंत फिरतायत, बोलतायत, नातेवाईकांना भेटतायत की फक्त मशाल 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 हेच एक नाव तुम्हाला पूर्ण शहरामध्ये दिसेल.
हं. हं. बरोबर बरोबर. म्हणजे आता सध्या फक्त विरोधकांची धावपळ चालू आहे, तुमचं रिलॅक्स चालू आहे.
नाही, आम्ही एकदम रिलॅक्स आहोत ना. तुम्ही जेव्हा आम्हाला भेटलेत तर आम्ही एकदम निवांत आहोत, रिलॅक्स आहोत, लोकांची भेटीगाठी घेत आहोत आणि फक्त लीड किती हाच एक विषय विरोधकाला जास्ती बसलेली आहे.
<laughs> हा, तेव्हा. हा. बरोबर. हं. आता लीड किती बघ.
लीड आता सध्या तरी दिसते की चार ते पाच हजार लीड तर अध्यक्षपदाला दिसतोयच आणि सीटा बोलल्याप्रमाणे सव्वीस उमेदवार, सत्तावीस नगराध्यक्ष, वन साइड पूर्ण मॅच आहे.
<laughs> हं. नक्कीच आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आता महाराष्ट्राचं मेकरचं लक्ष लागलंय, पण विशेष म्हणजे माझं सुद्धा लक्ष लागलंय तीन तारखेला काय होणार. आणि आतापर्यंत चर्चा होती की किशोर भाऊ निवडून येणार का नाही, पण आता वाटायला लागले लीड किती. आता लीड किती हे तुम्हाला दोन तीन तारखेला कळून, दोन तारखेचं मतदान झालं की तीन तारखेला खास आपला विदर्भ लाईव्ह वरती.